आज अहिल्यानगर जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने, शहर तालुका कमिटीच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे. निवेदनाचा विषय असा होता की 5 ते 17 वयोगटातील जे काही विद्यार्थी शाळेमध्ये शिकत आहेत आणि आता त्यांचं सध्या biometric update, Aadhaar card update करण्याचं काम प्रामुख्याने आणि खूप जोरात चालू आहे. त्या बायोमेट्रिक करण्यासाठी त्या आधार कार्ड जे सेंट्रल गव्हर्नमेंटचं त्यांचं जे मेन ऑफिस आहे, त्यांनी आदेश आदेश केलेले आहेत सगळ्या सेंटरवाल्यांना की 5 ते 17 वयोगटातील विद्यार्थ्यांचं तुम्ही आधार कार्ड हे मोफत करण्यात यावं, त्यासाठी कोणतीही फी आकारू नका, अन्यथा त्यांच्यावर कारवाई होईल, असे आदेशित केलेले आहेत. त्या आदेशाची प्रत आम्ही कलेक्टर साहेबांना दिली आणि सांगितलं की ह्या आदेशाची आपण लवकरात लवकर अंमलबजावणी करण्यात यावी. तसंच जे काही सेंटर पैसे घेतील त्यांच्यावर कारवाई करावी, असं आम्ही निवेदन दिलेलं आहे.